नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचं medical simplified या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जे पण काही तुमचे डाऊट असतील ते मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. सोबतच ज्यांना माझ्याकडून काउन्सिलिंग करायची असेल ते मला 7887559633 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत? तर या व्हिडिओमध्ये एक नोटीस आलेली आहे जी MCCकडून देण्यात आलेली आहे. MCC म्हणजे जी मेडिकल कौन्सिलिंग असते, म्हणजे AIQच्या लेवलवरती. AIQ काय आहे आता? तर AIQ म्हणजे ऑल इंडिया कोटा, ठीक आहे. जे 15% कोटाचे ॲडमिशन होत असतात ऑल इंडिया कोटामधून, त्याची ही नोटीस देण्यात आलेली आहे, ठीक आहे. तर याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे? तर submission of document of a entitlement concession for seeking admission under CV category, म्हणजे AIQबद्दल सांगण्यात आलेलं आहे दिल्ली युनिव्हर्सिटीच्या, ठीक आहे. तर डिप्टी जनरल म्हणजेच Deputy Director General, Government of India यांनी सांगितलेलं आहे की has informed the NEET UG is 25 is likely to start soon. म्हणजे जी आपली स्टेट कोटा आहे ती काउन्सिलिंग आता फक्त आणि फक्त 10 दिवसाच्या आतात ही आपली स्टार्ट होणार आहे, अथवा 17 तारखेच्या आतात, 17 जुलैच्या आतात आपली जी काउन्सिलिंग आहे ती स्टार्ट होणार आहे, ठीक आहे. असं एक अंदाज वर्तवल्या जात आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये ही PDF जर का तुम्हाला पाहिजे असेल, याच्यामध्ये सगळी डिटेल दिलेली आहे, तर मी ऑलरेडी ही कुठं टाकलेली आहे? तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकण्यात आलेली आहे, तर तिथून जाऊन तुम्ही हे डाउनलोड करू शकता. So thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा.